शहरात उसळलेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या उपस्थितीत मंगळवारी सायंकाळी शहर पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला शहरातील कुंभाटेक परिसरात वैयक्तिकवादाला धार्मिक रंग दिला गेल्याने तुफान दगडफेक झाल्याने दंगल उसळली या दंगलीच्या घटनेत शेवटच्या आरोपीपर्यंत तपास केला जाईल तसेच विनाकारण कोणालाही भरडले जाणार नाही त्यामुळे शहरातील नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत केले तसेच या घटनेत सामाजिक सोहदारेसाठी पोलीस दलाने संयम राखला मात्र यापुढे अशा घटनेत सहभागी असलेल्या कोणाची गय केली जाणार नाही आणि शहरात रात्री गर्दी करून फिरणाऱ्या टोळकीवर पोलीस विशेष नजर ठेवून असते त्यांच्या संशयास्पद हालचाली त्यांचे कृत्य यावर लक्ष ठेवले जाऊन योग्य ती कारवाई केली जाईल असे स्पष्ट इशाराही देत शहरात चुकीची घटना घडणार नाही याची सर्वांनी दक्षता घेण्याचे आवाहन बैठकीत उपस्थित सदस्यांनी केले या बैठकीत उपस्थित राजकीय व सामाजिक पदाधिकारी यांनी विविध भी सूचना केल्या याप्रसंगी उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे नगर परिषद मुख्याधिकारी तुषार नेरकर पोलीस निरीक्षक अंसाराम मागरकर भाजप जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी माजी नगरसेवक हेमंत पाटील सागर पाटील सामाजिक कार्यकर्ते राजेश सोनवणे शिवसेनेचे मनोज धनगर भाजप अल्पसंख्याक शेख माजी नगरसेवक इरफान मिर्झा पी एस आय संदीप मुरकुटे हेमंत खेरणा गणेश कुटे संदीप दरवडे छाया पाटील आदी अधिकारी पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते पोलीस कर्मचारी उपस्थित होते जी कुंभार टेकलामध्ये ना मोहल्ल्यामध्ये छोट्याशा कारणावरून दोन गटात जो मतभेद झाला आणि एकमेकावर दगडफेकीची घटना झाली आहे दोन्ही गटांचे जे आरोपी आहेत शोधून त्यांना जास्तीत जास्त आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज दोन्ही समाजातील मान्यवर आणि नेते यांना बोलून शांतता कमिटीचं के आयोजन केलं होतं दोन्ही समाजाने एकत्र येऊन परत अशा घटनाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खरंच चांगल्या पद्धतीनं त्यांनी इथे सरकारसमोर बोलले आहेत आणि शिरपूरवासियांना माझी विनंती आहे जर अशा छोट्या मोठ्या पटक घटना घडल्या त्यांनी परस्पर तिथे जागेवर निर्णय न घेता एकशे बारावर कॉल करावा पोलीस स्टेशनच्या फोनवर फोन करावा मला स्वतः फोन करावा आम्ही तत्काळ त्या ठिकाणी येऊन तुमच्या भांडणाचं किंवा शंकेचं निरासन करू किंवा प्रत्येक जागेवर निर्णय घेता प्रत्येकाने पोलीस स्टेशनची मदत घ्यावी पोलिसांची मदत घ्यावी आणि अशा घटनांना परत होऊ नये यासाठी सर्व शिरपूर यांनी शिरपूरवासियांनी काळजी घ्यावी धन्यवाद